इंग्रजी शिकुया सोप्या पद्धतीने. आम्ही सोन्याचे दागिने विकले. या वाक्यात आम्हीला इंग्लिशमध्ये वी म्हणतात. नंतर शेवटून सुरुवात करावी. विकले, विकलेला इंग्लिशमध्ये सोल्ड म्हणतात. We sold सोन्याचे दागिने. सोन्याचे दागिनेला gold ornaments. Gold ornaments. We sold gold ornaments म्हणजे आम्ही सोन्याचे दागिने विकले. म्हणजे सुरुवातीला काय केलं आपण? आम्ही लिहिलं, आम्ही म्हणजे वी. नंतर शेवटून सुरुवात केली. विकलेला इंग्लिशमध्ये सोल्ड म्हणतात. सोन्याचे दागिनेला गोल्ड ऑर्नामेंट्स. मी चेंडू फेकला. या वाक्यात मी हा कर्ता आहे, फेकला हे क्रियापद आहे आणि चेंडू हे कर्म आहे. तर मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात. नंतर शेवटून सुरुवात करावी. फेकला, फेकलाला इंग्लिशमध्ये threw. Threw a ball. A ball हे कर्म आहे. I threw a ball म्हणजे मी चेंडू फेकला. तू मोठ्याने रडला. या वाक्यात तू हा कर्ता आहे, रडला हे क्रियापद आहे, मोठ्याने हे कर्म आहे. तर तुला इंग्लिशमध्ये यू म्हणतात. नंतर वाक्याच्या शेवटून सुरुवात करावी. रडला हे क्रियापदात क्रियापद आहे आणि इंग्लिशमध्ये रडला, रडली, रडले, गेले. शेवटी क्रियापदाला ल, ला, ली हे जर प्रत्यय लागले असतील तर तिथे साध्या भूतकाळाचा बोध होतो. मग रडलाला इंग्लिशमध्ये वेप्ट म्हणतात. W E P T, wept. मोठ्याने म्हणजे लाऊडली. You wept loudly म्हणजे तू मोठ्याने रडला. तू मोठ्याने रडला म्हणजे you wept loudly. या ठिकाणी रडलाला वेप्ट पण म्हणतात आणि रडल्याला क्राईड सुद्धा म्हणतात. Means you cried loudly.
You cried loudly means तू मोठ्याने रडला. ते नदीमध्ये पोहले. या वाक्यात ते हा कर्ता आहे, पोहले हे क्रियापद आहे आणि नदीमध्ये हे कर्म आहे. तर तेला इंग्लिशमध्ये दे म्हणतात, T H E Y, they. पोहले हे क्रियापद आहे. पोहलेला इंग्लिशमध्ये स्वॅम. स्वॅम हे स्वॅम हे क्रियापदाचे दुसरे रूप, म्हणजे पोहले हे भूतकाळ आहे, म्हणजे पास्ट टेन्स, म्हणून स्वॅम, स्विमचं स्वॅम झालं. नदीमध्ये, in the river. In the river म्हणजे काय? नदीमध्ये. They swam in the river means ते नदीमध्ये पोहले.